येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री निमित्तानं श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र जेजुरी पालखी पदयात्रेचं शिर्डीतील आओसाई खंडोबा देवस्थान येथून प्रस्थान झाले. यावेळी शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, मनसे नगरसेवक दत्तात्रय कोते, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब कोते, खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष संदीप नागरे, उपाध्यक्ष अजय नागरे, निलेश नागरे, खंडोबा भक्त पोपट उमाप, शिवा उमाप, प्रशांत ठोंबरे, ज्ञानेश्वर पवळे, अविनाश जाधव, राजेश कांबळे, संपत हातांगळे, आकाश पवळे, विजय उमाप, मिलिंद घोगरे, सुनील गुलदगड, दामोदर उमाप आदींसह खंडोबा भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांच्या हस्ते पालखी पदयात्रेचं नारळ फोडून खंडोबा मंदिरात विधिवत पूजापाठ करून शेकडो पदयात्रेकरू श्री क्षेत्र जेजुरीकडे रवाना झाले आहे. या पदयात्रेचे हे बावीसावे वर्ष असून उपस्थित सर्व पालखी पदयात्रेतील भाविकांना उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.